नमस्कार, मी अ, महेश वाजे, एस एस आय आणि एस एस आय रणनीतिकार. आपल्या इथं आपण एस एस आयने यापूर्वी पण आणि आता पण असं डिसाईड केलेलं आहे की आपले जे उमेदवार आहेत, अ, जे आता उभे आहेत, त्यांना प्रत्येक वेळी आम्ही हेच अ, त्यांच्यासाठी असे व्हिडिओ बनवतो की त्यांना अ, त्या व्हिडिओमधून त्यांना काहीतरी उप त्याचा उपयोग व्हावा व त्याचा बेनिफिट त्या उमेदवारांना व्हावा. त्यासाठीच आता अ, आता सध्या जे अ, जे रणधुमाळी चालू आहे आणि त्या रणधुमाळीमध्ये अ, मी असं पिक्चर बघतोय की अ, खूप नगरसेवक असे आहेत की त्यांना अ, हा प्रॉब्लेम भेडसावत आहे की अ, त्यांना फॉर्म भरता येत नाही आहे. म्हणजे जो आपला नगरसेवकचा जो फॉर्म भरताना काही काही अडचणी येत आहेत, त्यासाठीच आता मी अ, आपले ॲडव्होकेट कृष्णा घुले यांना मी काही प्रश्न विचारणार आहे की आपला जो फॉर्म कसा आपण भरणार आहोत, त्याबद्दल मी आता आपले कृष्णा घुले यांना मी प्रश्न विचारत आहे की अ, सर, मला हे विचारायचं आहे की आता जी रणधुमाळी चालू आहेत आणि खूप नगरसेवक असे आहेत की ते कन्फ्युजन आहेत की त्यांना अ, त्यांच्या मनामध्ये असे अ, गोंधळ चालू आहे की हा फॉर्म काय आहे, हा फॉर्मवर पहिल्या पेजवर काय आहे, दुसऱ्या पेजवर काय आहे आणि हा पूर्ण तरी फॉर्म हा कसा भरायचा आहे, त्याबद्दल मला तुम्हाला विचारायचं आहे. हा फॉर्म कसा अ, भरायला भरणे आवश्यक आहे.
अ, धन्यवाद सर. अ, आज खूप महत्वाचा मुद्दा आपण घेतलेला आहे. अनेक लोक आपला फॉर्म भरत असताना नगरसेवकाचा असेल किंवा अन्य कोणत्या निवडणुकाचा असेल, तो व्यवस्थित फॉर्म न भरल्यामुळे त्या ठिकाणी त्यांचं जे काही आहे फॉर्म रिजेक्ट होतो किंवा तो फॉर्म ग्राह्य फॉर्म ग्राह्य धरला जात नाहीये. तर आपल्याला आज आपण अशा महत्वाच्या गोष्टी सांगणार आहोत की फॉर्म कसा भरायचा, फॉर्म मध्ये काय काय माहिती आहे आणि ही पूर्णपणे डिटेल्स आम्ही तुम्हाला सांगणार आहोत. तर तुम्ही हा जे नगरसेवक होणार आहेत किंवा जे नगरसेवकाचा फॉर्म भरणार आहेत त्यांनी हा व्हिडिओ परत परत बघा, जेणेकरून तुमच्या चुका होणार नाहीत आणि एका चुकीमुळे तुमचं नगरसेवकाचं स्वप्न भंग होणार नाही. तर आपण आता डिटेल्समध्ये या सगळ्या गोष्टी अत्यंत तुम्हाला शांततेमध्ये मी सांगणार आहे, तुम्ही लक्ष देऊन ऐका.
बरोबर.
हे पहा मित्रांनो, आपल्याला कोणती पण महानगरपालिका असेल त्यासाठी आपल्याला सार्वत्रिक निवडणुकीसाठी हा आपला जो काही असतो हा फॉर्म भरावा लागतो. या फॉर्ममध्ये आपली वैयक्तिक, सामाजिक आणि सगळ्या प्रकारची माहिती आपल्याला त्या ठिकाणी द्यावी लागते. तर याच्यामध्ये पहिल्या नंबरचं जे काही पेज आहे त्याच्यामध्ये तुमची स्वतःची माहिती पूर्णपणे द्यायची असते. तुमचं नाव काय आहे, तुमचा प्रभाग क्रमांक किती आहे, तुमची महानगरपालिका किती आहे, हे सगळं आपल्याला त्यामध्ये द्यायचं असतं. त्यामध्ये तुमच्या नावा तुमचं नाव, तुमच्या वडिलांचं नाव, तुम्ही कोण आहात, पूर्वश्री, तुमचा जन्मतारीख, या सगळ्या गोष्टी त्यामध्ये आपल्याला द्यायच्या असतात आणि सविस्तरपणे ते त्या ठिकाणी मांडायचं असतं याच्यामध्ये. आणि शेवटच्या याच्यामध्ये तुमची स्वतःची सही किंवा अंगठ्याचा ठसा त्यामध्ये तुम्हाला द्यायचा असतो. आणि त्याच्यानंतर उमेदवारांनी एक प्रकारचं घोषणापत्र त्यामध्ये पण द्यायचं असतं. त्यामध्ये पण उमेदवाराची अंगठ्याची सही, शिक्का किंवा सही त्यावरती आपल्याला लिहायची असते. आणि त्यानंतरचा जो काही भाग आहे तो म्हणजे निवडणूक चिन्हाबाबतीमध्ये घोषणापत्र असतं की नेमकं तुमचं त्यामध्ये राज्य निवडणूक आयोगाने तुम्ही ज्या पक्षाकडून लढताय ते ते तुम्ही टाकू शकता किंवा तुम्ही अपक्ष असाल तर तुम्हाला जे निवडणूक चिन्ह दिलेलं आहे ते त्या ठिकाणी तुम्हाला ते मांडायचं वगैरे असतं वगैरे असं.
त्याच्यानंतरचा जो काही भाग तीन आहे याच्यामध्ये जे पक्षाचं चिन्ह वगैरे असतं यामध्ये आपल्याला उमेदवाराची सही आणि अंग अंगठ्याचा ठसा द्यावा लागतो वगैरे. आता भाग तीन मध्ये नामनिर्देश जे आहेत अनुक्रमांक वगैरे त्या त्यांचं आपल्याला हे द्यायचं असतं आणि त्याच्यामध्ये निवडणूक आयोगाची जी काय आहे अधिकारी आहेत त्यांची सही त्या ठिकाणी आपल्याला घ्यायची असते. भाग चार मध्ये याच्यामध्ये छाननी आणि नोटीस तसंच नामनिर्देश सादर करणाऱ्या व्यक्तीकडे द्यायची असते की जे तुमचं याच्यामध्ये डिटेल्स ते पाहत असतात आणि यातले काही गोष्टी या त्यांना भरायच्या असतात, तर त्यामुळे तुम्ही ते त्यांना दिलं तर ते प्रॉपर व्यवस्थित ते त्यांची माहिती भरून देऊ शकतात. कारण बऱ्याच वेळेस होतं काय, आपण जे आपलं काम नाही ते पण आपण काम करतो आणि त्याच्यामुळे अनेक गोष्टी त्यामध्ये चुकल्या जात आहेत. त्यानंतर सर्वात महत्वाचा जो भाग आहे तो म्हणजे उमेदवारांनी द्यायचं शपथपत्र. नामनिर्देश पत्रासोबत एक आपलं शपथपत्र उमेदवारांनी द्यायचं असतंय. त्यामध्ये तुमची पूर्णपणे वैयक्तिक निवडणूक का लढत आहात, जातीबाबत तुमचा तपशील काय आहे, तुमच्याकडे कोण जातीचा प्रवर्ग कोणता आहे, प्रमाणपत्र, हे अनेक गोष्टी त्यामध्ये दिलेल्या असतात. त्यानंतर मतदार यादीमध्ये तुमचं तपशील कसा आहे, तुमचं नाव, प्रभाग क्रमांक, अनुक्रमांक हे त्यामध्ये द्यायचं असतंय आणि शैक्षणिक माहिती पण त्यामध्ये तुम्हाला द्यायची असते आणि शैक्षणिक माहिती खरी द्यायची असते. अनेक वेळेस तुम्ही पाहिलेलं आहे, जर ज्यावेळेस आपण शैक्षणिक माहिती जर बीकॉमचं बीए झालं किंवा बीएचं बीएससी झालं, एखाद्या अक्षरावरून जर चुकलं तर तुमचं त्या ठिकाणी फॉर्म रिजेक्ट होऊ शकतो किंवा ते कुणाच्या लक्षात नाही आलं, नंतर कोणी जर ऑब्जेक्शन घेतलं तरी पण तुमचं नगरसेवक पद त्यावरती जाऊ शकतं. त्यानंतर तुमचे अपत्य किती आहेत, म्हणजे तुम्हाला मुलं मुलं किती आहेत याची माहिती तुम्हाला द्यायची आणि ही माहिती पण खरी द्यायची. अनेक लोकांना तीन मुलं असतात तर मग ते दोन हजार एक पासून आपल्याकडे नवीन कायदा लागू झालेला आहे, त्याच्यामुळे जर तो तो त्याच्या दोन हजार एकच्या पहिले असेल तर ठीक आहे, परंतु दोन हजार एकच्या नंतर जी काही मुलं जन्माला आलेली आहेत तर ते तुम्हाला सविस्तरपणे द्यावंच लागतंय. सर्वात महत्त्वाचे मुद्दे म्हणजे तुमच्याकडे गुन्हेगारी जर पार्श्वभूमी असेल किंवा तुमच्यावरती काही गुन्हे असतील, कोणता गुन्हा आहे, कोणते कलम आहेत, त्याचा निकाल लागला असेल तर त्या निकालाची जी काही सत्यप्रत आहे ती तुम्हाला द्यावी लागते आणि त्यानंतर कोणत्या न्यायालयामध्ये हे प्रकरण चालवलेलं आहे हे सगळं डिटेल्समध्ये ते केसचं फाईल काढून तुम्ही त्यासोबत ते जोडू शकता किंवा ते त्या ठिकाणी तुम्हाला ते पूर्णपणे त्याचं रेखाने दिलेले आहेत, ते दावा क्रमांक असेल, न्यायालयाचं नाव असेल, हे त्यामध्ये दिलेलं आहे आणि ते तुम्हाला भरावं लागतंय. आता व्यवसाय आणि कामधंदा याचा तपशील म्हणजे तुम्ही काय व्यवसाय करताय, काय बिझनेस करताय, त्याच्यामध्ये दिलेला आहे, शेती करताय, नोकरी करताय किंवा उद्योग करताय किंवा व्यापार करताय किंवा इतर काहीतरी करताय. तुम्ही तुम्ही स्वतः असेल, तुमचं पत्नी असेल, तुमचा मुलगा मुलगी असेल, यांची पण माहिती आपल्याला त्या ठिकाणी द्यायची असते. अजून सर्वात महत्त्वाचं म्हणजे वार्षिक उत्पन्नाचं जे काही तपशील आहे तो पण तुम्हाला त्या ठिकाणी द्यावा लागतो. म्हणजे तुम्ही तुमचं पॅन कार्ड क्रमांक असेल, तुमचं, तुमच्या पत्नीचं आणि तुमच्या जे अपत्याचं आहे त्याच्या नावावरती काही व्यवसाय असतील ते त्याचा जर आयकर जर तुम्ही भरला असेल तर तेही तुम्हाला मागील वर्षीचं द्यायचं असतंय. त्यानंतर दरवर्षी जे काही तुमचं उत्पन्नाचा आयकर रिटर्न भरलेला असतो ते पण तुम्हाला सविस्तरपणे त्या ठिकाणी लिहायचं असतं आणि हे लिहिणं कंपल्सरी गरजेचं आहे. उमेदवाराने मागील तीन वर्षाच्या उत्पन्नाचा तपशील पण देणं खूप महत्वाचं आहे. तुमचा जो काही तपशील आहे, I T return आहे तो तुम्ही त्यामध्ये दिला गेला पाहिजे. तुम्हाला कशा कशातून उत्पन्न येत आहे, पैसे येत आहेत, शेती असेल, व्यापार असेल, उद्योग असेल, भांडवल नफा असेल किंवा जमीन असेल किंवा भाग भांडवल असेल, शेअर भांडवल असेल किंवा तुम्हाला लाभांश असेल, बक्षीस असेल, ह्या सगळ्या गोष्टी त्यामध्ये प्रॉपर येतात आणि ते तुम्हाला त्या ठिकाणी सविस्तरपणे या आपल्याला अर्जामध्ये लिहायचं आहे. आता अजून महत्वाचं म्हणजे उमेदवाराची पती पत्नीचं मागील तीन वर्षाचं तपशील पण आपल्याला द्यायचा आहे. त्यानंतर तुमचे जे काही उमेदवाराच्या जे अवलंबित आहेत म्हणजे साधारणतः तुम्ही कशावरती अवलंबून आहात त्याचं पण तपशील द्यायचं आहे. शेती, उद्योग, नोकरी, व्यापार आणि हे तीन वर्षापर्यंत तुम्हाला द्यायचं आहे. पहिलं, दुसरं आणि तिसरं, मागील दोन वर्षाचं आणि चालू वर्षाचं, अशा पद्धतीने तुम्हाला ते भरायचं आहे. त्याच्यानंतरचा मुद्दा हे उमेदवाराचा अलिप्त क्रमांक दोन जो आहे त्याच्यामध्ये तीन वर्षाचं परत तसंच आपल्याला ते लिहायचं आहे, जे तुम्ही लिहितं तिथे लिहिलेलं आहे ते पण तुम्हाला यामध्येच लिहायचं आहे. तुमच्याकडे अजून दहा नंबरचा यातला जो मुद्दा आहे तो म्हणजे मालमत्ता आणि दायित्व याचा तपशील द्यायचा, जंगम मालमत्ताचा तपशील द्यायचा तुमच्याकडे, म्हणजे तुमच्या नावावरती काही मालमत्ता आहे का, की जसं मी तुम्हाला म्हटलं होतं की बँक, वित्तीय संस्था यांच्या व्यतिरिक्त काही तुम्ही बचत खात्यामध्ये ठेवी ठेवलेल्या आहेत का, किंवा तुम्ही लोन घेतलेला आहे का, सोनं ठेवलेलं आहे का, हे तुम्हाला द्यायचं आहे. तुमच्या फंड्समध्ये, म्युच्युअल फंडमध्ये किंवा शेअरमध्ये, कर्ज रोखे किंवा बंधपत्र, bond paper, S I P हे जे काय असेल हे पण तुम्हाला डिटेल्स त्याच्यामध्ये व्यवस्थित द्यायचं आहे. कोणतीही माहिती आपण त्यापासून दडूच नका आणि दडवली तर ती गुन्हापात्र ठरेल आणि तुमचा फॉर्म त्यामधून रिजेक्ट होऊ शकतो. अजून सर्वात महत्वाचं म्हणजे अजून तुमच्याकडे काय वाहनं काय आहेत, जीप आहे, जेसीबी आहे, पोकलेन आहे, हार्वेस्टर आहे, अजून कोणत्या मोटर वाहनं येतात, अजून ते विमान असतील का जे कोणतं पण असेल तुमच्याकडे वगैरे तर ते द्यायचं आहे. कंपनी आहे, ट्रस्ट आहे तुमच्या नावावरती, तुम्ही त्याचे अध्यक्ष आहात, हे पण त्या माध्यमातून द्यायचं आहे. दाव्याचं, व्याजाचं, अजून खूप साऱ्या व्याज तुमच्याकडे बाकी आहे का, हे मूलमत्ते आपल्याला द्यायचं आहे. भागीदारी फर्म आहे, कंपनी आहे, संस्था आहे, जर ते जरी असेल ते द्यायचं आहे. याच्यामध्ये साधारणतः आपल्याला तेरा मुद्दे आहेत आणि ही आपली जंगम मालमत्ता आहे ती प्रॉपर यामध्ये व्यवस्थित भरायचं, जे असेल त्याचं नाव, नंबर आपल्याला प्रॉपर त्यामध्ये टाकायचं आहे. त्यानंतर स्थावर मालमत्ता काय आहे, तुमच्याकडे जमीन किती आहे, तुमच्याकडे घरं किती आहेत, सर्वे क्रमांक कोणता आहे, हे सगळं त्याच्यामध्ये द्यायचं. तुम्हाला वारसा हक्काने किती जमीन भेटली, बक्षीस पत्राने किती जमीन भेटलेली आहे किंवा तुम्ही स्वतः किती घेतलेली आहे आणि त्याची खरेदीची किंमत काय आहे, या सगळ्या गोष्टी आपल्याला प्रॉपर त्याच्यामध्ये लिहायच्या आहेत आणि त्या लिहून आपल्याला त्या निवडणूक आयोगाकडे प्रॉपर व्यवस्थित सादर बी करायच्या आहेत वगैरे. याच्यामध्ये अजून प्रकारच्या एक साधारणतः दोन ते खूप सारे रकाने आहेत त्याच्यामध्ये, एक दोन तीन चार, आणि याच्यामध्ये सविस्तरपणे सगळं दिलेलं आहे. जे जे तुमच्याकडे असेल ते ते प्रॉपर यामध्ये आपल्याला ते मांडणी करायचं आहे.
आता अजून एक गोष्ट म्हणजे तुमच्याकडे बँकेचं काही लोन असेल, कर्ज असेल, थकीत असेल किंवा तुम्ही ते बुडवलं असेल, तेही तुम्ही प्रॉपर त्या ठिकाणी व्यवस्थित माहिती भरलेली आहे. कोणत्या बँकेकडून तुम्ही कर्ज घेतलेलं आहे किंवा बँकेला तुम्ही देणी दिलेले आहेत, वित्तीय संस्थाकडून घेतलेलं कर्ज असेल, शिल्लक रक्कम किती आहे तुमच्या खात्यामध्ये, कर्जाचा प्रकार कोणता आहे, ह्या सगळ्या शासकीय निमशासकीय देणी देणगी किती दिलेली आहेत, समजा तुम्ही एनजीओला देणगी दिली असेल त्याच्या काही पावत्या असतील तर त्याही तुम्ही त्या ठिकाणी मांडू शकता, त्याचा तुम्हाला चांगल्या प्रकारे फायदा होईलच वगैरे. त्यानंतर उमेदवारांचा स्वतःचा कराराचा तपशील असेल, कोणासोबत त्यांनी करार केले असेल, सरकारसोबत करार केले असतील किंवा निमशासकीय संस्थेसोबत करार केले असतील, स्थानिक स्वराज्य संस्थांसोबत, सार्वजनिक उपक्रमासोबत का तुम्ही करार केले असतील तेही त्यामध्ये द्यायचे आहेत. तुमच्या पत्नीच्या नावे पण तुम्ही जर करार केले असतील एखादे आणि त्यातून तुम्हाला आर्थिक स्रोत मिळत आहे ते पण तुम्हाला त्या ठिकाणी व्यवस्थित मांडणी त्याची करायची आहे. अजून महत्वाचं म्हणजे तुमच्या मुलाचं जर असेल, मुलाचं किंवा मुलीच्या नावे एक दोन, तर त्यांचं पण आपल्याला इथे सविस्तरपणे पूर्णपणे माहिती द्यायची आहे की ते त्या जे काही तुम्ही संस्था वगैरे असेल त्याचे तुम्ही भागीदार आहात, डायरेक्टर आहात किंवा तुम्ही स्वतःचे संस्थेचे मालक आहात, हे आपल्याला त्यामध्ये लिहायचं आहे. कारण कंपनीचं नाव काय आहे, उमेदवाराचे कोण आहे, तुमचे मुलगा मुलगी किंवा पत्नी आहे का, हे सगळं त्यामध्ये व्यवस्थित आपल्याला मांडणी करायची आहे आणि वेगवेगळ्या प्रकारे त्याच्यामध्ये दिलेलं आहे. अजून सगळ्यात महत्वाची गोष्ट, अनेक लोकांनी जसं आपल्याकडे शेअर मार्केटमध्ये गुंतवणूक केलेली असते तसं फॉरेक्स मार्केटमध्ये अनेक लोकांनी काही ट्रेड घेतलेले असतात, तर ते पण याच्यामध्ये दिलेलं आहे. परकीय गुंतवणुकीमध्ये तुम्ही काही केलेलं आहे का तुमच्या पत्नीच्या मुलांच्या का नावाने वगैरे, ते असतील तर तेही तुम्हाला त्यामध्ये व्यवस्थित प्रॉपर ते लिहायचं आहे. कोणत्या देशातले तुम्ही ट्रेड घेतलेत, कोणत्या कंपनीचे घेतलेले आहेत, हेही त्यामध्ये आपल्याला सविस्तरपणे द्यायचं आहे. तुमच्या बाबतीमध्ये एखादा गुन्हा असेल जो की आर्थिक संदर्भात, तर तो वसुली विरुद्ध असेल तर कोणत्या दिवाणी न्यायालयामध्ये तो चालत आहे, त्याचा क्रमांक काय आहे, त्याचा त्याची रक्कम किती आहे आणि त्याची सध्याची स्थिती काय आहे, हे आपल्याला प्रॉपर व्यवस्थित लिहायचं त्याच्यामध्ये द्यायचं आहे. आणि सर्वात महत्वाचं म्हणजे त्यानंतर तुमच्याकडे एक शपथपत्र घेतलं जातं जे की उमेदवारांनी त्याचा गोषवारा असतो ते व्यवस्थित आपल्याला लिहायचं आहे, जेणेकरून तुमचं जे काही महत्वाचं तो कागद असेल त्याच्यामध्ये तुमचं वय आहे, शिक्षण आहे, अपत्याची संख्या आहे, हे तुमचं शपथपत्र आहे आणि ती माहिती तुम्ही एकदम खरी त्या माहितीपत्रामध्ये व्यवस्थित लिहून द्यायची आहे. त्याच्यानंतर तुम्ही जी माहिती भरणार आहात ती एकदम सविस्तर याच्यामध्ये पंधरा जो नंबर आहे आपला त्याच्यामध्ये ती लिहून व्यवस्थित लिहायची आहे तुम्हाला. आणि सर्वात महत्वाचं म्हणजे तुमच्याकडे अजून पण महानगरपालिका जी आहे त्याच्यामध्ये एक अजून घेतलं जातं म्हणजे मतदारसंघ विकास योजना. तुमच्या मतदारसंघामध्ये शंभर शब्द ते पाचशे शब्दापर्यंत तुम्हाला एक तुमचा प्रॉपर व्यवस्थित आराखडा लिहून द्यावा लागतो की नेमकं तुमच्याकडे मतदारसंघाचा विकास करण्यासंदर्भात काय विजन आहे, त्या गोष्टी सांगाव्या लागतात. आणि त्याच्यानंतर म्हणजे जी काही तुम्ही या फॉर्ममध्ये पूर्णपणे माहिती दिलेली आहे ती माहिती सांगण्यासाठी तुम्हाला एक शपथपत्र द्यावं लागतं, त्यावरती तुमची सही असते किंवा तुमचा अंगठ्याचा ठसा त्यावरती दिलेला असतो आणि त्यामध्ये तुम्ही जी काही माहिती दिलेली आहे ते शपथपत्र तुमचं सांगतं की त्यामध्ये रूल्स दिलेले आहेत. जर तुम्ही यामध्ये काही चुकीची आणि काही खोटी माहिती दिली असेल किंवा दिशाभूल केली असेल तर तुमचं नगरसेवक पद हे धोक्यामध्ये येऊ शकतं. त्याच्यानंतर तुमच्याकडे ज्यात वैधता प्रमाणपत्र नसेल आणि ते सहा महिन्याची मुदत दिलेली असते, जर तुमच्याकडे असेल तर चांगलंच आहे, नसेल तर तुम्ही ते सहा महिन्यामध्ये काढून घेऊन तुम्ही परत ते महानगरपालिकेला सबमिट करू शकता. अशा प्रकारे पूर्णपणे या ठिकाणी हे दिलेलं आहे. आणि ते फॉर्म पडताळणी झाल्यानंतर जे निवडणूक अधिकारी असतात आपले निवडणूक आयोगाचे, ते पूर्णपणे हा फॉर्म चेक करतात. याच्यावरती कधी भरला, काय भरला हे सगळं तपशील लिहितात, त्यांची सही, शिक्का आणि पदनाम हे पूर्णपणे त्यावरती लिहिलेलं असतं. अशा प्रकारे हा जवळजवळ सतरा ते अठरा पेजचा हा पूर्णपणे फॉर्म आहे. आणि मला खात्री आहे माझ्या नगरसेवक मित्रांनो, जर तुम्हाला तुमचं नगरसेवक पद जर फक्त कागदावरती काही चुका झाल्यात म्हणून जर तुम्हाला घालायचं नसेल आणि तुमचं स्वप्न भंग करायचं नसेल तर त्यासाठी हा फॉर्म व्यवस्थित वाचा. फार काही अवघड नाहीये, सोपा आहे पूर्णपणे. परंतु जर तुम्ही गोंधळामध्ये पडलात किंवा तुम्ही ज्याला माहिती नाहीये त्याला विचारलं तर नक्कीच याचा आपल्याला फटका बसू शकतो. आणि म्हणून मला सांगायचं आहे की जर अजून एक चांगली गोष्ट, आम्ही अनेक लोकांचे आतापर्यंत फॉर्म भरून दिलेले आहेत. तुम्हाला पण जर फॉर्म भरताना कन्फ्युज होत असेल, तुम्हाला वाटतं काहीच चुकेल तुमच्याकडून, तर तुम्ही आमची मदत घेऊ शकता. एस एस I आणि शब्दरत्न हे राजकीय दोन संस्था ज्या अनेक राजकीय लोकांचं आता सध्या आम्ही काम करत आहोत. आणि तुम्हाला असं वाटतं की तो फॉर्म भरून घेतलेला कधी पण चांगला, तर तुम्ही आमच्याकडे या, आम्ही तुम्हाला पूर्णपणे सविस्तर मार्गदर्शन करू आणि एकदम प्रॉपर व्यवस्थित तुमचा फॉर्म भरून देऊ, जेणेकरून तुम्ही फॉर्म सबमिट करताना लगेच तुमचा फॉर्म अप्रूव्ह होईल आणि तुम्ही नगरसेवकाची इलेक्शन लढण्यासाठी त्या ठिकाणी पात्र ठराल. अशा पद्धतीने पूर्णपणे आपण प्रक्रिया करूया. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल शेअर करा, लाईक करा, सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत हा व्हिडिओ सेंड करा. ज्यांना नगरसेवक व्हायचंय त्यांच्यासाठी तर नक्कीच, आणि ज्यांना भविष्यात व्हायचंय त्यांनी पण ही माहिती आता सेव्ह करून ठेवा. ठीक आहे, धन्यवाद.